जे काही आमदार निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांना ओबीसीनी निर्णायक मतदान, आपलं लाख मोलाचं बहुमूल्य मतदान दिलेलं आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा महाराष्ट्र आहे. सगळ्यांच्या हिताचं धोरण, सगळ्यांच्या हिताचं आंदोलन उभं राहत असेल तर त्याला जनतेनं सपोर्ट करावा, अन्यथा जे विधानसभेला झालं ते इथून पुढच्या कालावधीत होत राहतं.
काय मागणी आहे ओबीसींची जी सरकारने करावी असं?
ओबीसींची पहिली आमची मागणी आहे की ओबीसींचं पंचायत राजमधलं आरक्षण गेलेलं आहे, त्यासाठी निवडणुका गेल्या 2-3 वर्षापासून थांबलेल्या आहेत. पहिल्यांदा कोर्टासमोर या शासनानं, नव्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा न्यायालयासमोर जाऊन हेअरिंग घेण्यासाठी विनंती करावी, ते हेअरिंग पूर्ण कराव्यात, सुनावण्या पूर्ण कराव्यात, ओबीसीचं आरक्षण सस्टेन करावं आणि पंचायत राज नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्यात. लोकल बॉडीजमध्ये बाबू लोक प्रशासन चालवत आहेत, हे लोकशाहीच्या विरोधी आहे. तेव्हा येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यानं ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह तर द्यावं, आमचा जात वाईज सेन्सस करावा, आमच्या मुलांना महाज्योतीला लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा. खूप मोठं आंदोलन आहे. जरांगेनं प्रेस घेतली म्हणून लक्ष्मण हाकेनं कंटाळा आला या जरांगेचा. अरे काय बोलतो. आणि महिला आयोगाला या महाराष्ट्रातल्या माझी विनंती आहे वेळोवेळी, आणि मीडियाला सुद्धा विनंती आहे, वेळोवेळी शिवराळ भाषेमध्ये प्रेस घेणाऱ्या जरांगेची प्रेस तुम्ही आमच्या माता भगिनींना, माता भगिनींच्या नावे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देणारा आंदोलक कसा असू शकतो? अरे यशवंतराव चव्हाण नावाचा आदर्श राजकारण्याचा वारसा असणारा हा महाराष्ट्र, त्या जरांगेनी कालच्या प्रेसमध्ये मला किमान 10 वेळा आईवरनं शिव्या दिलेल्या आहेत. कालची प्रेस पत्रकार बांधवांनी ऐकावी. आणि अरे तो निवृत्ती महाराज देशमुख महिलांवरती एखादा शब्द बोलला तर त्याला महिला आयोगानं नोटीस पाठवली. या जरांगेनं महिलांच्या नावावरनं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा कुठं आहेत? एक नोटीस त्या जरांगेला पाठवा की जो माता भगिनीच्या मनात लज्जा निर्माण होईल अशी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करतो.
महिला आयोगाला पत्र देतो.
देणार पत्र, प्रश्नच नाही. अरे महिलांच्या नावानं किती वेळा मला काल त्यानं शिवी दिली तुम्ही बघा. आणि म्हणे माझा तो दुश्मन नाही आणि तो धनगराचीच माणसं पाडायला मिटिंगा घेतो. आम्ही आता आमचा परफॉर्मन्स दिलेला आहे, आम्ही एक पायरी सक्सेस झालेलो आहोत. हा महाराष्ट्र जर येवल्यामध्ये कुणाची जागीर नसेल तर हा महाराष्ट्र जरांगे तू म्हणतोय त्यांची पण लायकी नाही, जागीरी नाही.
मनामध्ये जरांगे पाटलांबद्दल फार कटुता आहे, पण जरांगे पाटील म्हणतात धनगर आरक्षणासाठी मी लढा उभा करेल, त्यांच्यासाठी उपोषणाला बसेल, असं म्हणजे दोन.
तू तुझं पहिलं बघ म्हणावं ताटातलं. तू काय एवढा कोण तत्ववेत्ता सोशल रिफॉर्मर नाहीस. तुला अजून तुला किती मतं पडली लक्ष्मण हाकेनी सभा घेतलेल्या मतदारसंघात हे तुला माहिती नाही.
धनगर म्हणतात की जरांगे फॅक्टर समजण्यासाठी कोणाची हयात जाईल, पण जरांगे फॅक्टर करणार नाही.
धनगर आरक्षण.
तर त्यावर
जे जनतेने दाखवलंय ना, थोबाड फोडलंय.
नाही नाही, आता तुम्हाला एक प्रश्न आहे माध्यम म्हणून, तुमचं लक्ष निवडून आणणं होतं की फक्त मतं घेणं होतं?
अरे निवडून आणलं ना मी.
नाही नाही, तुम्ही 8 ओबीसींची मतं
अरे मतं घेणं, हे बघा हे बघा हे बघा, ओबीसीला वाईस नाही, ओबीसीला पक्ष नाही, ओबीसीला नेता नाही.
नाही, 8 दिलते त्याच्यापैकी एकही निवडून आलं.
अरे घेतली ना मतं, त्या मताबद्दल बोला ना तुम्ही.
नाही, मग तेच म्हणतो, मग मतं घेणं.
अरे 60-63 हजार मतं घेणं,
पण मतं घेऊन फायदा काय हो?
मतं म्हणजे काय? म्हणजे आम्ही लढायचं नाही का? अरे हे काय लोकशाही, तुम्ही पत्रकार आहे ना,
किती ओबीसी,
नाही नाही नाही,
मतं घेऊन फायदा म्हणजे?
किती ओबीसी
अरे होईल ना विनिंगमध्ये. बघा ऐका एक मिनिट, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हा, ओबीसी आमदार सांगतो ऐका, ओबीसी आमदार किती निवडून आले?
आमदार किती झाले?
7 धनगराचे आलेत, 7 माळ्याचे आलेत, 7 वंजारीचे आलेत, 3 बंजाराचे आलेत आणि तेली लिंगायताचे 7 आलेत. काढा माहिती.
नाही, तिकडे 128 आले मराठा
एकूण किती झाले ते?
एकूण तो 35-40च्या पुढे आकडा जातो.
समाजाचे निवडून, त्यांना तुम्ही मतदान केलं. नाही नाही, तिकडे 128 आले मराठा समाजाचे
हा,
मराठ्याचे
निवडून, त्यांना तुम्ही मतदान केलं.
मराठ्यांचे 128 नाही,
किती आले?
131 आले.
112 आलेत.
112
नाही नाही नाही, जास्त आहे.
अरे माझ्याकडे आहे ना,
आले, त्यांना
आकडे
अरे माझ्याकडे आकडेवारी घेऊन आलोय मी,
त्यांना पण मतदान
सांगा सांगा.
मी आकडेवारी घेऊन आलोय. जरांगे ये पुढं कधी पण. कुठले 204 आणि 205? अरे महाराष्ट्रामध्ये ओबीसी पण राहतो.
235 आले.
काय 112 आलेत माझ्याकडं. माझ्याकडं पक्ष वाईज अनालिसिस घेऊन आलोय मी. तुम्ही काय विचारणार आहे मला माहिती आहे.
अहो, महायुतीचे 235 आले.
अरे सगळे सांगतो ना मी. 204 आकडा जरांगे आणला कुठून? मी आकडेवारी कुठल्या पक्षात सांगू तुम्हाला? एक मिनिट, तुम्हाला एक उदाहरण देतो फक्त. अरे एक मिनिट फक्त, हे बघा एक मिनिट ऐका. एक साधं उदाहरण देतो कमी लोकसंख्या असलेल्या पक्षाचं. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे 10 उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामधले 5 ओबीसी आहेत आणि 5 मराठा आहेत. करा अनालिसिस.
आले ना ते ओबीसी 5 आले की 5 ओबीसी येतात.
मग ते सांगतो ना तुम्हाला, आकडेवारी सांगतोय माझ्याकडं. हे बघा,
मग कोणी निवडून आणले? नाही, त्यांच्याकडे आलेले 5 ओबीसी कोणी निवडून आणले?
कुणी निवडून आले ते बघा ना. गोपीच्या तुम्हाला सांगतो, ऐका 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 ना, ऐका ऐका. रोहित पवार किती मतांनी निवडून आले
नाही नाही, ऐका ना, 5 आलेले ओबीसी किती मताने आलेत मग
तेच सांगतोय. नारायणआबा पाटील 10,000 पेक्षा 15,000च्या आसपास निवडून आले.
ते कशामुळे आले?
अरे कशामुळे आले मग? रोहित पवार 1200 मतांना येतो. अरे ओबीसी फॅक्टरमुळे आले.
ऐका ना, हा मग तेच मी म्हणतोय, मग ते पवारांचे पण आले ना.
तेच सांगतोय मी. आमची अरे आम्ही अगोदर सांगितलंय, इथं पत्रकार सगळे आहेत, आपल्या प्रेसमध्ये सांगितलेलं होतं, जे रिझल्ट ओरिएंटेड ओबीसीचे उमेदवार असतील त्यांना आमची फर्स्ट प्रायोरिटी असेल. आम्ही पाठिंबा दिलेला होता, त्याच्या विरोधात ॲलिगेशन झालेले आहेत.
नाही, पाठिंबा होता तुमचा पवारांचा
अरे होता ना, झाला ना. माळशिरसमध्ये माझ्या विरोधात प्रेस झाली की लक्ष्मण हाकेंचा उत्तमरावांना पाठिंबा असेल तर आमचा बायकॉट. झाली ना प्रेस, तुम्हीच दाखवली सगळ्यांनी, तिथं आणला ना निवडून आम्ही,
नाही, म्हणजे उत्तमराव जानकरांना तुम्ही निवडून आणलं, मग तुम्ही शरद पवारांवरती टीका कसं काय करता?
प्रश्नच नाही.
ते शरद पवार
अरे आमच्या पक्षाच्या धोरणावर ठीक आहे, पण आमच्या माणसाला आम्ही आणले ना निवडून.
म्हणजे तुमचे सगळीकडे माणसं आहेत
माणसं आहेतच ना. जर जरांगेचे सगळीकडे असतील तर आमचे का नसावेत?
मग तुम्हाला कुठला पक्ष देणार आहे? जर कोण कोण
देतील देतील, ठरवतील.
तुम्ही जे 8 विधानसभेत सभा घेतल्या,
तिथला एकही उमेदवार निवडून आलाय का नाही?
पुढच्या वेळी येईल ना निवडून. अरे नाही म्हणलं ना, मी कुठं म्हणलंय आलाय?
नाही, तिथलं महायुतीतला निवडून आला, तुमचा आला नाही.
मग आमचं धोरण होतं ना, समजून घ्या ना, आमचं धोरण होतं.
मग तिथे तुम्हाला पाठिंबा महायुतीने नाही दिला. अहो महायुतीने हा.
म्हणजे तुमचं धोरण पाडापाडीचं होतं का मग जरांगे?
अरे मग पहिले फर्स्ट पहिली पायरी हीच असते.
ते आता विधान परिषद त्याच्यामुळे जाणार आहे.
कुणाला तरी पाडल्याशिवाय कोण येणार आहे का निवडून? हा, अरे नाही, विधान परिषद नाही, छोटं आहे.
विधान परिषद त्याच्यामुळे जाणार आहे. मग काय पाहिजे?
अरे अरे पुढच्या खूप गोष्टी आहेत.
काय पाहिजे काय तुम्हाला?
तुम्ही एवढा किरकोळ.
कुठला उमेदवार पाडल्याचा जास्त आनंद?
मला राजेश टोपे नावाचा माणूस पाडल्याचा आनंद आहे आणि रोहित पवारांचे दोन्ही कान कापल्याचा खूप मोठा आनंद आहे.
पण ते निवडून आले की
आले की इतक्या ठीक आहे ना, आले आले, त्याच्यावरून आज चालू आहे ना, आले निवडून येतात.
निवडून आले पण
तुम्ही आता म्हणताय जरांगेवर बोलायचा कंटाळा आलाय, पण आता जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले.
हा, त्यांना शुभेच्छा आहेत. जरांगे पवार साहेब जरी पंतप्रधान झाले किंवा त्याचा कोणी माणूस जरी पंतप्रधान झाला, जोपर्यंत इथला लिगल ॲस्पेक्ट असणाऱ्या संस्था जोपर्यंत सामाजिक मागासले पण प्रूव्ह करणार नाहीत तोपर्यंत जरांगेची मागणी मान्य होणार नाही.
महायुतीमध्ये
बारामतीतील जनतेने तुमचं ऐकलं नाही का? दादा ओबीसी सगळ्यांनी होतं ना,
मैं ये अंदर की बात है.
त्यांनी ऐकलं नाही तुमचं ओबीसी.
अरे हमारे अंदर की बात है. तिथं आमचा माणूसच नव्हता तर ऐकायचा प्रश्न काय?
दादा कोणाचा होता?
दादा आमचा दिलंय ना, आम्ही आणलंय निवडून.
हे निकाल आल्यानंतर तुम्हाला महायुती
महायुतीतच आहेत ना दादा, का राष्ट्रवादीत?
तेच म्हणतो दादांना कशी काय मतं दिली त्यांनी?
दिले दिले.
हे निकाल लागल्यानंतर तुम्ही म्हणता की तुमचा करिश्मा सगळा चाललेला आहे, तर महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी तुम्हाला फोन करून अभिनंदन वगैरे काय केलं?
मला जवळजवळ 2-3 डझन आमदारांचे आले फोन, प्रमुख नेत्यांचे पण झालेले आहेत फोन.
प्रमुख नेत्यांचे.
आता नाव सगळ्यांचे फोन आलेले आहेत.
छगन भुजबळांचा फोन आला की नाही?
मी केलेला आहे त्यांच्या अभिनंदनाला.
आता भेटणार महायुतीतील उमेदवारांना कोणाला नेत्यांना जाऊन मुंबईत?
नाही, भेटायची काय आवश्यकता नाही. मी ओबीसी
फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे, काय तुम्हाला आनंद होईल का?
आनंद काय, जो निवडतील त्याला त्याचा आनंद आहे, कारण आम्ही आमचं काम केलेलं आहे. आता निवडायचं काम त्यांचे पक्ष ठरवतील.
अजित पवारांना पण, अजित पवार होतील अजून.
काय कोणी हो, आम्ही निवडून द्यायचं काम केलंय.
अजित पवार,
जो कोणी मुख्यमंत्री होईल,
एकनाथ शिंदेना तुमचा विरोध होता अगोदर.
जो कोणी मुख्यमंत्री होईल,
नाही नाही, निवडणुकीच्या अगोदर तुम्हीच म्हणत होते.
तुमचा विरोध बावळला का एकनाथ शिंदेचा? तुम्ही म्हणजे एकनाथ
आम्ही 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 महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. आम्ही फक्त भाजपला दिलेला नव्हता.
चला
त्यामुळे जो कोणी मुख्यमंत्री होईल त्याला आमच्या शुभेच्छा आहेत. आणि विधान परिषद वगैरे नाही, अरे द्यायचं असेल तर कॅबिनेट मंत्रीपद द्या.
विधान परिषद येस झालं, बस एवढंच पाहिजे.
विधान परिषद वगैरे चिल्लर समजू नका. ओबीसी चळवळीला अक्का तडाखा दिलेला आहे.
येस
म्हणजे
अरे का का जाऊ नये का? काय माझ्यावर बंदी आहे का कॅबिनेटमध्ये नाही जायला? का जाऊ नये आम्ही? काय ओबीसीच्या पोरांनी स्वप्न बघायचं नाही, तुम्ही तेवढी बघायची का?
भुजबळ साहेब,
असा का प्रश्न विचारताय?
पक्ष सांगा फक्त.
अरे पक्षाचा काय संबंध? मी मला त्यावेळी ठरवेल, सांगेल ना, प्रेस घेऊन सांगेल.
त्यांच्यात काय तुम्हाला ठरवून द्यायचं, त्यांना तर ठरवावं लागेल ना
काय काय? अरे एक जण बोला, एक जण बोला.
हो हाकेजी, त्यांच्याच पक्षातील आमदारांना मंत्रिपद मिळत नाही, भरत गोगावले तसेच राहिले, तर तुम्हाला
अरे ते एका एका मतदारसंघाचे, अरे मी महाराष्ट्राचा प्रतिनिधी आहे, अरे मी महाराष्ट्राचं लीड करतो.
संजय शिरसाट.
पडळकर मंत्री होतात.
हा, हे बघा मी काय बोलतोय, अनेक पद आहेत ना, ठरवतील ना ते.
नाही नाही, पण पडळकर मंत्री होतात तुम्हाला.
छगन भुजबळ आहे, पडळकर आहेत,
आता तुम्ही कोण तर झालं तर पडळकर होणार.
आनंद होईल मला, का नाही होणार आनंद?
बस.
भुजबळ साहेब पण आहेत की तुमचे नेते ते?
अरे आनंद होईल, अनेक अनेक जागा आहेत ना.
राहू दे, पण ह्यांना पण व्हायचं.
अरे प्रश्नच नाही, का होऊ नये, का होऊ नये, होऊ का नये, होऊ का नये. चला धन्यवाद, thank you.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.